राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला अजिबात मारकाट नाही, काय नाही, असलं करायचंच नाही कार्यक्रम. आज थोडं मनमोकळ्यापणाने हसायचं तुम्हाला सांगतो. आणि विनोदाशिवाय, हसल्याशिवाय रक्ताभिसरण चांगलं सुधरत नाही, काय होत नाही. स्टोरीच अशी गावली तुम्हाला सांगतो की मला आता ती कशी सांगावं हीच कळा नाही, पण त्याच्यामध्ये अश्लीलतेच्या दृष्टीने अजिबात बघू नका. ही समाजातली रिअल फॅक्ट आहे. हा, ती अश्लीलता म्हणून त्या स्टोरीकडे अजिबात बघू नका. आणि विषय असा आहे की उद्या येणारा काळ कसा असेल ह्याची बारीक एक चुणूक ह्या स्टोरीतून तुम्हाला दिसणार आहे. बऱ्याच जण काय बुवा आताच एवढं अति चाललंय या कलियुगात, काय बा साधारण भविष्यात काय होईल, तर ती एक चुणूक, एक अशी झलक ह्या स्टोरीतून तुम्हाला शंभर टक्के दिसेल. स्टोरी सत्य आहे, सत्यकथा आहे. आणि ज- लांब कशाला, ते गुगलवर सर्च केलं की ते तुम्हाला भेटून जाईल सगळे डिटेल्समध्ये. उत्तर प्रदेशमधील बुलंद शहर, ह्या बुलंद शहरामध्ये एकेकाळी ऑल शहरात चर्चा झालेली स्टोरी आहे. आपल्या बरे बऱ्याच जणांना माहीत असेल कदाचित, पण ती स्टोरी घेणं आज जी घडलं आहे ते सांगणं फार महत्त्वाचं होतं. चौकोनी कुटुंब, चार जणांचं कुटुंब, ह्याच्यामध्ये सगळे मोठी माणसं दोन, रविकांत मिश्रा आणि त्याची जी मंडळी आहे सुमित्रा मिश्रा, ही नवरा बायको आहे. आता ह्यांचं वय आहे ना साधारण त्यांना एकवीस वर्षाचा एक मुलगा आहे लग्नाला आलेला, बाकी काय कुणाला एकच मुलगा. मिडल क्लास फॅमिली, असं काय लय हाय फाय मोठे नाही. एक जनरल स्टोअर होतं ते चालवायचे ते, आणि खाऊन पिऊन सुखी कुटुंब. त्यांनी ते जे रवींद्र रविकांत मिश्रा आणि सुमित्रा मिश्रा यांनी ठरवलं, आणि मुलाचं नाव आहे सुखीराम. आता त्यांनी ठरवलं की बा आपल्या पोराचं लग्न करून टाकायचं नाही का, दोन्ही चार हात करायचे, सोन्याच्या हातचं आपल्याला खायचं आणि चांगलं आपल्या नातवंड खेळवायचं वय. आता सगळेजण जवळजवळ असा हिशोब करतात, पण त्यांना माहीत नव्हतं पुढं काय होणार आहे. त्यांनी जी मुलगी शोधली आणि ते लग्न बी जमलं, बघितलं, त्या मुलगीचं नाव होते माधुरी, माधुरी मिश्रा. आता झाली सुनबाई, लग्न थाटामाटात झालं, लग्न चांगलं व्यवस्थित करून दिलं त्यांनी. आली सुनबाई घरात. सुनबाई घरात आल्यावर साधारण महिन्या दीड महिन्याचा कालावधी एकदम व्यवस्थित निघून गेला बघा. महिनाभर लय झालं तुम्हाला सांगतो. एकदा ते म्हणतात ना, अंगाला लागलेली हळद एकदा फिटली की नवरीचं खरं गुण दिसतात, तसा प्रकार.
ती आली हळदीच्या अंगाने सगळे व्यवस्थित सासू सासऱ्याच्या सेवा. ती दुसरं काय करत नव्हती, ती घरातल्या प्रत्येकाचा स्वभावाचा अंदाज घेत होती, परिस्थितीचा अंदाज घेत होती की बाबा अगदी सकाळी उठल्यापासून घरातले जे खर्च आहेत हे पैसे येतात कुठून, किती येतात, घरात पैशावर कमांड कोण नाही, एखादा महत्त्वाचा निर्णय घेत असेल तर कोण कोणाचा विचार घेत आहे, काय करत आहे, ही जी सगळी गणितं आहेत ना. आणि बरं महाराष्ट्रात सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाही, बऱ्याच पोरी लय चॅप्टर नाही आता नाही सगळे अंदाज घेत असतात की बा कुठं पाणी मुरतं हे बघायला पाहिजे, मग आपण नेमकं चांगलं कुणाबरोबर राहिलं पाहिजे आणि ज्याला घरात किंमत नाही त्याला आपण बी कसं कुलून दिलं पाहिजे, हे त्याच्यानंतर धोरणं ठरतात. काही अशा सरा स्वरूपाचं वादा विषय असतात. ही जी माधुरी मिश्रा आहे ही सुनबाई आल्या आल्या सगळं व्यवस्थित चाललं. तिचं जे संभाषण आहे तिच्या सासूशी, हे सांग तुम्हाला सांगतो कसं होतं. ती सासूला मधून अधून जाने मन म्हणायची बरं का असं, म्हणजे बघा सून सासूला काय म्हणायची, जाने मन, पण तेवढंच म्हणून थांबत नव्हती, जाने जिगर दिल का तुकडा अशा स्वरूपाची वाक्य म्हणायची. आणि सासूला काय गमतीवर नाही सुरुवातीला. एक दिवस किचनमध्ये ते सासू पोहे करीत होती आणि सुनबाई तिकडून आली. आता ही जो सासरा आहे, आता चौघा जणांचा विषय ना, ती माधुरी, तिचा नवरा आणि ही सुमित्रा आणि तिचा नवरा ती म्हातारं. ते सोशल मीडियावर एक ट्रेंड आहे बघा चालू आता सध्या की पती पत्नी, पत्नी जर किचनमध्ये काय करत असेल तर पती येणार, ती टिरिओ मारणार, चापट चापट मारण्याचा विषय. मग ती कधी रागावणार, कधी तिला बरं वाटणार, काय असेल ते असेल, पण लोक आवडीने बघत आहेत सध्या. कसं असं संध्याकाळी मोबाईल घेतला आणि तसलं बघितल्याशिवाय जेवण गोड लागत नाही आणि थोडं बरं राहतं लो बऱ्याच जर न नजरा बिजरा अशा गार केल्या जातात त्याच्यातून, हाय ती सत्य आहे, लबाड आपल्याला जमत नाही. आणि मग अशा स्वरूपाची चापट त्या सुमित्राला त्या म्हातारीला तर हाणली बा. आता तिथं काय लय चाळीस बेचाळीसचं वय, आणि हाणली कोणी घ्यायला वाटलं हायला म्हाताऱ्याने काय इकडं काय वेगळा म्हातारं रंगेल, आज चार्जिंग झालं का काय, म्हणून त्या सुमित्रा माग बघितलं तिची सून उभी होती. ते आली तर वेगळीच प्रकारे, म्हणजे एका सुनने, तिचं बी वय वीस वर्षाचं, तिने चापट मारली होती सासूला. तिने काय म्हणजे चावटायची तू असं बोलली होती काय सासूच्या काय डोक्यात, सासू मस्त वयस्कर होती, चाळीस बेचाळीसची होती, पण तिच्या काय लाईटी काय लवकर लागत नव्हत्या, म्हणजे ही जी वरचा जो बिंदू आहे ना त्याच्यात प्रकाश पडत नव्हत्या. तर ती आपली काही लय शिकलेली नव्हती, काय नव्हती, चांगल्याप्रमाणे चांगली अशी एक नंबर गृहिणी होती ती, लय डोक्यात ताण नाही. पण ही जी माधुरी आहे ना, ही माधुरीचं वाचन प्रपण प्रचंड, सारखी मोबाईलवर आणि रॅप ऐकणार, पॉप ऐकणार, काय ऐकणार.
आणि शेजारच्या ज्या बाया आहेत मैत्रिणी त्यांना बळच म्हणणार का हो आम्ही काय तुम्हाला आवडत नाही का, या की आला आणि दोघं दोघं तिघी तिघी नका येत जाऊ, एकटी एकटी येत जा. हां, पण तिच्या ज्या बोलण्याचा संदर्भच कळत नव्हता कोणाला त्या माधुरीच्या. आता हा विषय चापटीचा तिने काय सासूने कोणाला सांगितलं नाही, म्हणलं जाऊ द्या मरू द्या. त्या तिचं जे वागणं आहे की त्या वागण्याचा तिला राग नाही काय नाही, आणि काय अशी करते बाबा हिला काय कळाना. नंतर एक दिवस सासूने म्हणली वा ही पोरगी जरा बी थरल्याने करते, काहीतरी किडूक मिडूक असन, काहीतरी देवाचा असन किंवा बुथाचा असन, आणि वड्यात नव्या हळदीच्या अंगाने पोरगी आली बी तो बुथा खात्या एखाद्या वड्याकड्यात लागला असन, असं त्या सासूचा हिशोब झाला. ती म्हणली बाई संध्याकाळी एकटीच थांब खोलीत, मला उतारा टाकायचा तुझ्यावरून. आता उतारा एक प्रकार असतो ग्रामीण भागात सगळीकडे ते वापरला जातो. एक रूट करतात, पण लय करून पाच दानाचा असतो आणि ते एक दानाचा असतो, त्याला काळं पांढरं लावलं जातं आणि ते जे माणूस आहे त्याच्यावरून ते दोन तीन वेळा उतरायचा आणि लांब नेऊन कुठंतरी त्या दिशेला किंवा असं एखादी टाकून द्यायचं. हा एक कुत्र्याचं एक टाईमाचं बागतं त्याच्यावर टाकल्यावर तो म्हणजे मना समाधान किंवा काही जण मीठ आणि मिरच्या चुलीत टाकतात वळून, असा एक प्रकार असतो. उतरा उतारा उतारा काढण्यात किंवा असे एक प्रकार आहे ग्रामीण भागात. तू मला सांगतो ती म्हणली मी काय करू, म्हणले अंधारात चल. सासू म्हणले अंधारात चल, म्हणलं तो सून मारण्याची खोज झाली, अंधारात चल काय करायचं आहे अंधारात आता. म्हणले लाईट वीज बंद कर, थांबा गाऊन काढू का, थांबा सेंट मारू का. म्हणले थांब सेंट कायला मारते तू, तो अंधारात चल. म्हणले हा आले लगा चल, लगेच आले चला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ती जी माधुरी होती त्यांची जी सून होती ती होती लेस्बियन. तिला त्या पुरुषामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता, तिला इंटरेस्ट होता फक्त महिलामध्ये आणि मुलींच्यामध्ये, म्हणजे समलिंगी थोडक्यात ते लेस्बियन म्हणतात. आता लेस्बियन कॉम्प्युटरवाल्याला <coughs> समजायला सोपं जाईल आणि दारदारणाराला न ह्यांनी कसं काय डोकं चालवायचं म्हणून ते फोडून सांगावं लागतं की बाबा शेतकऱ्याला कळत नाही, तेव्हा गरीब कष्टकरी माणसाला ज्याचा काय लय इंग्रजी संबंध नाही त्यांना जर फोडून सांगावं लागतं, इसकाटून त्यांना लगेच कळतं. लेस्बियन म्हणजे असा प्रकार की बापाचे आणि बाईचे काही संबंध असतात, तसं दोन महिलांचे एका एकमेकाशी संबंध असतात असं आहे, त्याला म्हणतात लेस्बियन इंग्रजीमध्ये. आणि त्या प्रकारचे व्हिडिओ बिडिओ सगळं ते अमेरिकेतून आपल्याकडे आयात झालेले आहेत, सगळं चालू आहे, सगळं लोक बघत आहेत. अशा प्रकारची ती माधुरी होती. आणि तिला सासूबाई म्हणती अंधारात चल, तिथं मारणार शोधायला म्हणजे सेंट लावून येऊ का. त्याला म्हणजे सेंट काय आला, मला उतार टाका चल लवकर. गेला, लाईट बंद केली, त्याला दोन पाया बसवली खाली. आता दोन पायात बसलं जातं, म माणसं हागायला बसतात तशी दोन पाया बसवली. आणि सासूने तो रोट आणला, सुपात आणला आणि दारात आता ते पाच वेळा खालून वर उतरावा लागतो. आणि ते एक म्हणावं आपल्याकडे म्हणतात, तिकडे काही म्हणतात का माहीत नाही, पण ते इडा पिडा टळू अमकं तमकं बरंच म्हणावं लागतं. अशा प्रकारे तिने ती पायापासून डोक्यापर्यंत एकदा नेलं काय त्या माधुरीला वाटलं काय माहिती, ती लेस्बियन होती. ती म्हणली तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार. टांग दाबलं ना त्या सासूच, काय सांगायचं तुम्हाला. ती सासू तो रोट टाकून बाहेर पळाली. तुम्हाला सांगतो लय अवघड आहे जगात महाराज. तिच्या अख्ख्या आयुष्यात तिने विचार केला की आपला असं कोण दाबीन म्हणून, लय बेकार. मग तिने काय केलं, ते सासऱ्याकडे पाळली, पोरगा काय आला नव्हता घरी, नवऱ्याकडे गेली. भया हिने मला धरलं डायरेक्ट, सुननी धरलं. मग सासरा आता वयस्कर माणसं असलं प्रकार काही डोक्यात येत नाही, लेसबीन त्याला कळत बी नव्हतं आणि काहीच नव्हतं. ते म्हणजे ना आपल्या सुन्याबद्दल काय डाऊट घ्यायचा ना असा विषय, ते काय डोक्यात लवकर क्लिक येणार. म्हणले बुध बेकार असन, म्हणलं बुध दाबी तर काय, ती म्हणती बुधच बेकार असन, ती ती तू परत तो रोट कर, नव्या दुसरा कर, परत वळ, मी थांबतो, काय नाही करतो भूत असं तसं. आणि मग तिला म्हणलं आयला पण भूत दाबी तर मी पहिल्यांदाच ऐकलं. गेलं ती ववाळलं तिने पाटकून सासरा शेजारी उभा, ती आपली माधुरी शांत थांबली, ववाळून गेली टाळ टाकायला. अशा प्रकारे ज्याला छेड काढणे म्हणतात, विनयभंग करणे म्हणतात, ती तशी ती सून त्या सासूचा करायची. सासूनी मात्र त्या सुनाबद्दल लय दसका घेतला होता. तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो नवरा बाहेर असल्याशिवाय ती घरात एंट्री नाही सून असल्यावर ती बेदार, कारण तिला माहिती ही बाई कुठं बी दाबी ती भाऊ, ही जर काही विषय नाही. आणि सारखं आजा जाने मन ए मेरी लाडली, काही ती हिंदीचे शब्द आहे ती ती त्याला म्हणायची. प्रिय आताच काय मराठीत बाबा प्रिय ये ना, तू लय चिकनी दिसती, अशा प्रकारचं जे वाक्य आहेत सून सासूला म्हणायची. हिची तर तुम्हाला सांगतो सासूचं तर पिकलेलं केस होतं, पण त्यातलं निमत असं विचार करून उडून गेलं की बाई काय भानगड झाली माया घरात, मी काय असं पाप केलं, ही माया पात्रात पडलं, काय गमत ही का भूत आहे का काय आहे का काय, हिला कळानाच काय. आणि पांढरं पेशी माणूस, सर्वसाधारण माणूस याच्यातलं ह्यांना असा प्रसंग आला त्यांना ना इतकं म्हणजे दाबल्याने होतं की कुठं बोलता बी येत नाही. अवघड जाग्याचं दुखणं कसं आहे, गाठ आली अवघड जाग्यावर, आता डॉक्टर दाखवा लागते म्हणा, पण एखादं म्हणला तो चालणार बा वाकडा तिकडा, काय झालं रे अवघड जाग्यावर बँड आलंय, गाठ आली, दाखवता येत नाही, उद्या त्याच दुखणं द्यायला त्याला माहीत. तसा प्रकार ह्या सोनाचा झाला. हा प्रकार घडल्यानंतर त्यांनी म्हणले बाबा हे नाव मुलाचं का नाव घातलं दोघं नवरा बायकोनी, म्हणली ही बाईला थोडीशी वेडसर आहे का काहीतरी, ही तर काहीतरी विषय आहे, इथं भूत काय निघाना काय होईना, येड्यावानी करते. केला माहेराला फोन तिच्या, तुमची मुलगी थोडी वेडसर आहे का, ती माझेच मुख्य गीती, मी अशी परोठे बनवत असले परोठा बनवतात त्यांच्यात म्हणजे बट्ट्याची चटणी चपातीत घातली की झाला परोठा, असं आहे ती. आपण कसं पुरण पुरण घालतो चपातीत, तसं त्यांनी बट्ट्याची चटणी पुरण घातली ना चपातीत की झाला परोठा, ते ते बनवत होती. तर तिथं दोन मुके हिनी घेतलं होतं कुणी सुननी ले ते म्हणजे काय नाही तसं नाही. हा माहेरच्यांना तुम्हाला सांगतो सगळं माहीत असतं. ज्यांनी लहानाची मोठी केली ना त्यांना सगळ्या खोडी, कुठं पळून गेलेली, कुठं काय केलेलं, सगळी लफडी जपडी सगळं माहीत. पण त्यांचं काम असतं की पांघरून घालणे, त्याला पर्याय नाही काय आता. आणि काटाउपट होती सासरच्यांची. म्हणले काय नाही आमच्याकडं तर क्लिअर होती सगळी. अशा तऱ्हेने सतरा एप्रिलचा दिवस उजाडला. आता सतरा एप्रिलला काय झालंय, सासरा बसलेला पटांगणातला घर असं, सासू म आंघोळीची रूम आपली संडासन बाथरूम असतं, बाथरूममध्ये आत गेली, गरम पाणी होतं आतमध्ये आणि मुलगा गेला होता कामाला निघून, सुनबाई होती किचनमध्ये, ही माधुरी. पॉईंट असा झाला इथं, ते सासरू आता स ते लुगडं म्हणजे कसं होतं की समजा गंगाळ म्हणतात ती एक भांडं दा सासू ह्याला बसल्या आंघोळीला, ते आत गेली, दार लावून घेतलं, आत काय गार पाण्याची सोय नव्हती, गंगाळं होतं, त्याच्यामध्ये गरम पाणी होतं, जास्तच गरम होतं. आता हिने लुगडं बिगडं सोडल्यावर सगळी मोकळी डाकळी झाल्यावर खाली बसली, पाण्यात हात घातला तर मारणारच गरम. सासू म्हणले हा बाया गार पाणी पाहिजे. ती नवऱ्याला आवाज दिला काय की हो हो थोडं इसान आणा, इसान म्हणजे गार पाणी आणा. आता ती बायकोची ऑर्डर म्हणल्या होती, उठलं बा पाटकुनी. ती उठलं की ती इसान आणा किंवा गार पाणी आणा म्हणलेलं सुनाने ऐकलं बा. पाटकुनी बाहेर आली की लगेच सासऱ्याकडे गेली तिकडं. थांबा, तुम्ही जाणं काय योग्य नाही, तुम्ही तिकडं जा, तुम्ही काय थांबू नका, मी देते, माझी सासू मी बघन. ही आपलं गपचिप निघालं. ती सुनाने काय केलं, पाण्याची गार बादली घेतली, आतमध्ये गेली, सासरा काढून कुणी नव्हतं, कडी लावून घेतली, बाथरूमचा विषय चालला आहे, कडी लावून घेतली. ती गार पाणी त्याच्यात वतलं का नाही हे नाही सांगतात आपल्याला महाराज, पण दी स्टेटमेंट त्या बाईने दिलं, त्या सुमित्रांनी, त्या सासूनी, त्या सासूला ह्या माधुरीनी मारणाची चुडू चुडू घेतली. ती पुढचं तुम्ही बघा बाबा काय असेल ती. हा ती किसिंग म्हणा नाही तर आवळावळी म्हणा तर चोळाचोळी म्हणा, तो मला सांगतो ह्या सासूला मारणाचा दरदरून गाम फुटला अक्षरशः. कारण ती ती महिलाच म्हणत चांगली होती हो. ही हिला काय म्हणावं हीच कळाना, आणि बानगडाची की लोकाला सांगता येणार काय. हिला मरणाची चोळाचोळी केली, बाहेर निघाली, कुठं किसिंग केली, अमकं केलं, वार खाडलं, नखं लावली, काय तुम्हाला सांगू, लय नको सांगायला, ती तुम्ही समजून घ्या. आता कसं होतं, ही निघाली बाहेर, बाहेर निघालं की आता ही म्हातारी मारता मारता वाचली हिच्या तडाख्यातून. तिने लगेच लुगडं बिगडं घातलं, <coughs> म्हणजे आंघोळ बिंघोळ केली, <coughs> आली बाबा बाहेर. बाहेर आली, सासऱ्याला पोरा पोराला बोलून घेतलं, या हिनी मला आवळावळू घेतलं, हिनी मला लय चोळलं, हिनी मला लय मुखं घेतल्यात, ही कुठं पद्धती, ह्याला काहीतरी भूत लागलं, इथं काहीतरी झालंय, ही बुवा एखाद दिवशी मा नरडं दाबायची बाबा, ही आपल्याला जमणार नाही, नाही तर मी घर सोडून चालले बाबा, हिचं मला लय बिया वाटतंय, हिला घेऊन दवाखान्यात चला. हट्ट केल्यावर काय आता बाड्याची गाडी बोलावली, चौघजण बसली, ती आपली माधुरी शांत, तिथं काय नाही हसायची, स्माईल द्यायची फक्त, ती काय ती डोकं लय लावीत नव्हती, कारण ती बिंदास होती एकदम, सगळ्याशी बोलणं बिलणं. तर ती गेले दवाखान्यात गेले, मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेले, त्या सगळा विषय ऐकून घेतला. डॉक्टरांनी त्या माधुरीला प्रश्न विचारला, तुमची काय समस्या आहे, तुम्ही काही गोळ्या वगैरे चालवता का तुम्हाला? आधी डॉक्टरला आधी वाटलं ही मेंटल म्हणजे थोडी येडं म्हणतो ना आपण, येड लागलेली बायको तिला गोळ्या बिळ्या मनोरुग्ण आहे का काय असं म्हणून तिने व्यवस्थित सांगितलं. म्हणले तुमच्यात कसं गे असतं तशी मी लेस्बियन आहे म्हणले, आणि ती आत्ता नाही, मी लहानपणापासून आहे, हा लेस्बियन आहे ती माझ्या अनु कायदा माझ्या ती अभ्यास पण होता, कायदा माझ्या बाजूने, आणि मला मी आहे याच्यात मला गर्व आहे, त्यामुळे माझं जे अट्रॅक्शन आहे, माझं जे आकर्षण आहे हे महिलांच्याबद्दल असेल. आणि मला मा घरातच सासू एवढी देखणी बघा, मी लांब काय जाऊ, सासू तर सावरूनच बसली बा ती ती देखणी मानल्यावर काय कुणाला कधी काय आवडून सांगता येत नाही, तुम्हाला सांगतो. ती ती डॉक्टर बी सावरून बसला, आईला अवघडच केस आहे बाबा ही. ते पुरुष बिरुष आपल्याला इंटरेस्ट नाही हो त्याच्यामध्ये. मग त्यांनी ब्लड टेस्ट काही टेस्ट घेतल्या, मग त्याला म्हणलं बसा बाहेर तुम्ही, काय अडचण नाही. शेती गाणला तिला फक्त बाहेर काढलं आणि नवऱ्याला ह्याला नवऱ्याला विचारलं, डॉक्टरने म्हणले तुमचे शारीरिक रिलेशन नाही म्हणले, ती थंड बाई एकदम, आणि तिला अजिबात इंटरेस्ट नसतो, आणि ती कधी मला अंगाला हात लावायला पण तर आत्ता महिना दीड महिना झाला लग्नाला, मी केला एक दोन प्रयत्न पण काय नाही म्हणले अजून. म्हणले ही लेस्बियन आहे, हिला आकर्षण फक्त ही स्त्री आहे, हिला आकर्षण फक्त स्त्रीचंच आहे, असा एक प्रकार समाजामध्ये आहे. आणि त्यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय देणार घ्या, त्यांना तुम्ही वाईट म्हणू शकत नाही, त्यांना तुम्ही नाव ठेवू शकत नाही, ते त्यांना ते निसर्गाने त्यांना तसं ते बनवलेलं आहे असा मग धरून चाला. आता तृतीयपंथी कसे असतात तसाच प्रकार आहे, कुणाला कशाचं आकर्षण वाटावं ही ती ते तसं बनलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना तुम्ही नाव ठेवू शकत नाही, तुम्हाला आत टाकते ना पोलीस ध्यानात ठेवा, त्यामुळे आपल्याला सुद्धा नाव ठेवायचं गरज नाही. पण ती लेस्बियन होती. आता विषय असा आहे की त्या सासूला समजून सांगितलं की हिला फक्त आकर्षण स्त्रीचंच आहे. मग तिला ते हळूहळू विषय कळला की बाबा ही असं बी जगात असतं, म्हणजे असं आहे. आणि ती चुकून मग त्याचं प्रमाण फार कमी आहे, पण चुकून ह्यांचा नंबर तिथंच लागला होता बाबा, म्हणजे असं आहे लेस्बियनची. ती सगळी एकमेकात विचार करायला लागली, म्हणले चला घरी आता काय. त्या सुनाचा मात्र त्यांनी दसका घातलाय, ती सून आणि बिनधास्त बोलायची, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका हो जास्त म्हणायची, हे चालू राहतं असं. आता मी तुम्हाला एक पर्याय सांगतो, तुम्ही डॉक्टर गेले ना तुम्हाला कळलं ना लेस्बियन म्हणजे काय, आता तुम्हाला एक पर्याय सांगते, संध्याकाळी सांगते, आता नाही सांगत.
आता संध्याकाळी काय सांगते बाबा ही, तुम्हाला सांगतो. आता पती पत्नीचं कसं असतं आपल्याकडे, कसं महाराष्ट्रामध्ये <clears throat> नवरा बायकोची झोपायची रूम वेगळी असती, पोरं वेगळी, म्हातारा कोतारी पोरं घेतात किंवा काही शक्यतो त्यांना एकांत मिळावा हा हिशोब असतो त्याच्या पाठीमागं, त्यामध्ये त्यामध्ये काय गैर नाही. म्हातारा म्हातारी आपले बाहेर झोपायची, म्हातारा खाटव झोपायचं, म्हातारी खाली झोपायची कधी, खाटव झोपायची कधी, आणि ह्यांची रूम तर सेपरेट होती, विषयच नाही. त्या रूममध्ये जिथं सासू झोपली होती तिथून त्या सासऱ्याला हाका मारली, इकडे या. ती बाहेर आली, दहा सव्वा दहाचा टायमिंग, सासरा बाहेर काढला आणि तिने आत जाऊन कडी लावली बा आणि झिरो बल चालू केला. शी म्हणली ती सून आत आल्यावर रातच्या सव्वा दहाचा तिला आठवलं बाथरूममधली थोडा थोडी, सासूला तर कापरच भरलं बा. ती म्हणली, तू काय आली आतमध्ये, तू काय कशाला आली कशाला तू? म्हणली या बघा साधा प्रश्न आहे, तुम्हाला काय करत नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही, मला फक्त समजून घ्या, मी तुमच्याबरोबर झोपते आणि ती दोघं बाहेर झोपते, त्यांचा काही विषय नाही. काय मला कसं आहे झोपायचं तुमच्याबरोबर, शाळेला मायाबरोबर झोपायचे, मा मायाबरोबर नाही झोपायचं तो, मग तू मायाबरोबर झोपायला तुझं तू बघू उद्योग, ती माझा नवरा मी बघून काय असेल ती. तिने मग हाका मारा सुरुवात केली. म्हणजे माझं ऐका, समजून घ्या सासूबाई, हे बघा माझं असं मत आहे, आपण असं करायचं, तुम्ही तुमच्या नवऱ्याला डिवोर्स द्या, म्हणजे घटस्फोट द्या, मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देते, आपण दोघं सुखासमाधानी एकत्र राहू. हा ती सासूला ती काय म्हणती ही कळनाच, तिचं तर तोंडातला थुकाच आटला पार, तो टाळायला जीभ टिकटायला लागली. तिने वरडायला सुरुवात केली मोठ्याने, ही बाई मला मारीन, ही बाई मला काय करीन सांगता येत नाही, आणि तुम्ही मला बाहेर काढा. यांनी दरवाजा उघडला, नाही मी तुम्हाला आयडिया दिली म्हणलं फक्त बघा बा तुमचं मी. मग गेलं दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी हे धरलं बा की त्या सासूच्या मागच तू सोडून देते. आईला म्हणलं ही बाई आपल्याला या नको बाबा, ही बाई सोडून दे, आपल्याला नांदवायचीच नाही, घटस्फोटासाठी अर्ज करा, काही करा काही करा. म्हणले घटस्फोट अर्ज करा, चला. घटस्फोटासाठी अर्ज करण्यासाठी हे वकिलाकडे गेले, वकिलाबरोबर ही आली, म्हणजे वकिला त्यांच्याबरोबरच आली. म्हणले साहेब घटस्फोटासाठी दोन्हीकडची आवश्यकता लागते सह्यांची, सही देत नसते मी यांना, वीस लाख रुपये द्या मग घटस्फोट देते, त्याची रक्कम आहे वीस लाख रुपये. हां असं आहे, मला दुसवट्याची केली तुम्ही आता, दुसवट्याची म्हणजे एकदा लग्न झालं परत मला नव नवरा मिळणार आहे का, बाई मला नवरीच पाहिजे दुसरी, मग मला मिळणार आहे का, वीस लाख रुपये द्या. त्याला म्हणली हे काय दुकानी काय लागते काय आपल्याला, फार काय भिकारी करायला लागली. अशा स्टेजमध्ये ही सासू, त्यांचा मुलगा सासरा हे म्हणले ह्याचे पर्याय आपण पोलीस स्टेशन गाठू. आणि मग त्यांनी बुलंदशहर पोलीस स्टेशनमध्ये सेक्टर तेवीस तिथं ते ते नोंद असलेली घटना ही, तिथं गेले. ते म्हणले तक्रार कोणाची आहे कॉन्स्टेबल म्हणले, मग शी सासू म्हणली मला चोळली, माझा विनयभंग केला. हा विनय कुणी केला, कुणी केला? सुननी केला, सुननी केला. डाक त्या पोलिसांचा बी फळकं उडाला, परत त्यांचा हाशाचा हाशा मारण्याचा. त्यांचं सगळ्यांचं सांगता एकमेकाचं ते ऐकून आलं. म्हणले काय वानगडे बाई, तर तो सासरामध्येच भांडला. आयुष्यभर बायकोला कुठल्या पुरुषाची नजर नाही लागून दिली, आयुष्यभर मी असं मित्रसुद्धा पाळला नाही की जेणेकरून माझ्या बायकोला कोण बघन म्हणून. आणि घरात बसल्या बसल्या तिने डाव डाव टाकला राव ह्याच्यामध्ये, अं, नाणीमध्ये. मग नाणीमध्ये काय झालं, लय चुळली. परत ते पोलीस हसायचे. काय सांगू तुम्हाला, सगळा गंजराडा गंजराडा झाला सगळा. हे काय चाललंय बुवा या जगात. मग ते पोरगं बी लाजायचं, ती बाप लाजायचा, ती सुमित्रा त्या म- मारणाची बियायची त्या सुनाला, आणि ती पोरगी मात्र माधुरी बिंदास होती. ह्या केसचा त्यांनी ॲप्लिक अप्लाय तर केलं आहे, पण आता कायदेशीर बाब असल्यामुळे तिथून पुढं काय होतंय, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये ती माधुरी तिच्या आईवडिलांच्या घरी राहते आणि तिने वीस लाख रुपयाची मागणी केली, वकील दिलेला आहे आणि शेती गबी तिकडं अं, ते आपल्या घरी राहतात, केस कोर्टात स्टँड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुमित्राबाई एकदम खुशी का, ती काही गाव आहे ना भविष्यात, पण आता माया पुढं सून नाही. आणि स- तिनं असं रस्ता घातला की आता आपल्याला माहिती आहे अनेक सासा होऊन गेले बघा. काही सासांनी पूर्वीच्या ऐंशी नव्वदच्या दशकात सुनांना जाळून मारायच्या सासा सासुरात, अजून सुद्धा सासू सासूपणा कुठं का म्हणा दाखवतीचा म्हातारी लय खुडीची तशी. माझा वीस ते पंचवीस वर्ष सांभाळायला लेक सुनाच्या वाट्यात घालताना सासू एवढा त्रास कोणालाच होत नाही, त्यांना दाखवीत नाही त्या फक्त असा विषय लय त्रास. आणि सुनांना बी माहिती आहे सासू लय खुडीची, किती बी काही करा, हा सासूपणा दाखवल्याशिवाय राहत नाही आणि सुने ना मग दणका दिल्याशिवाय राहत नाही, असा विषय. ती सासू सून म्हणजे दोन स्त्रियाच, पण ती म्हशीचा आणि दामिनीचा कसा वाद असतो तसा वाद असतो त्यांचा. ह्या प्रकरणामध्ये हे सासूची इतकी भयंकर त्या सुनाने जिरावली, तुम्हाला सांगतो त्याला माप नाही तुम्हाला. ते तीन द- दसकाच घेतलाय सून म्हणले की दुसरं लग्न करायचं म्हणलं की आता असा विषय. त्याच्यामुळे ही जीच घटना आहे ना, ही सांगणं अशी गरज होती की पुढचा येणारा काळ कदाचित आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या लेस्बियन सुना घरात येऊ शकतात आणि त्या आल्या की काय कुटाणा होईल हे सांगणं महाराज अवघड आहे. हा स्टोरी जर बरी त्या घेण्यासारखं काय असेल ना तर लाईक करा, नाही तर द्या विषय सोडून जाऊ द्या, मरू द्या आता काय. रामकृष्ण हरी माऊली.